भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला खूप महत्त्व आहे. या व्रतामध्ये भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची म्हणजेच भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला महत्त्व दिले जाते. या तिथीला भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करण्याची परंपरा आहे, म्हणून तिला अनंत चतुर्दशी म्हणतात. याशिवाय अनेक ठिकाणी याला चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. अनंत चतुर्दशी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी गणपती विसर्जनही केले जाते. त्याचबरोबर भगवान विष्णूच्या पूजेसाठीही हा दिवस विशेष मानला जातो. यावेळी सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीचे व्रत पाळण्यात येणार आहे. या व्रताची सुरुवात महाभारत काळात झाल्याचे मानले जाते. यावर्षी अनंत चतुर्दशी सतरा सप्टेंबर रोजी आहे. अनंत चतुर्दशी तिथीची सुरुवात सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत सूत्र या दिवशी अनंत सूत्राला पिवळ्या धाग्याने चौदा गाठी बांधल्या जातात. अनंत चतुर्थीला अनंत चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हे कापूस किंवा रेशमाचे बनलेले असतात. त्यांना चौदा गाठी असतात. या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जनामुळे या दिवसाला अधिकच महत्त्व वाढते. हा सण भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अनंत चतुर्थी हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाभारताच्या कथेनुसार कौरवांनी कपटाने पांडवांचा पराभव केला तेव्हा पांडवांना आपले राज्य सोडून वनवासात जावे लागले. या काळात पांडवांचे खूप हाल झाले. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण पांडवांना भेटण्यासाठी वनात आले. भगवान श्रीकृष्णाला पाहून युधिष्ठिर म्हणाले की, हे मधुसूदन, या दुःखातून बाहेर पडून राज्य परत मिळवण्याचा मार्ग सांग. श्रीकृष्ण म्हणाले की, हे युधिष्ठिर, अनंत भगवंताचे व्रत पद्धतशीरपणे पाळावे. यामुळे तुमचे सर्व संकट दूर होतील आणि तुमचे हरवलेले राज्य तुम्हाला परत मिळेल. यावर युधिष्ठिराने विचारले की, अनंत देव कोण आहे? त्यावर उत्तर देताना श्रीकृष्ण म्हणाले की, भगवान विष्णूचे रूप आहे. चातुर्मासात भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर चिरनिद्रास्थ असतात. श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून युधिष्ठिराने आपल्या परिवारासह अनंत उपवास केला. त्यामुळे महाभारताच्या युद्धात पांडवांचा विजय झाला आणि त्यांनी दीर्घकाळ राज्य केले. अनंत भगवंताची आराधना करून त्यांचे सर्व संकट संपले. म्हणूनच अनंत चतुर्थीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते. भगवान विष्णूला या दिवशी विशेष महत्त्व आहे. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.